तर राम राम भावांनो बहिणीनो, मी कालच आलो आहे तिकडून. हां, मग आता घरी नेमकं काय काय चालू आहे ते तुम्हाला आता दाखवितो बरं का. इथं आहे ना आई बसलेली. हां, आणि नानीच काय चालू आहे? काय चालू आहे रे?
चहा करू राहिले.
हां, चहा काय आला?
चहा. या भावा बहिणीनं चहा मग आज सकाळी ना, सकाळी ना आता गायांचे काम आवरले, अजूक दूध काढले गायांचे, आंघोळी झाल्या, मग आता चहा.
हां हां, चहा.
या भावा बहिणीनं चहा प्यायला. मस्त चहा आहे बघा दुधाचा, असा भारी पैकी उकळू राहिला, लय वेळाचा उकळू राहिलाय मस्त आहे.
ए मस्त चहा आहे.
या चहा प्यायला.
हा,
गवती बिवती चहा टाकेल, मस्त गवती चहा टाकलेला आहे.
फ्रीजमधून काय आईस्क्रीम काढून राहिली काय?
अशा पानकाळ्याच्या दिवसात कोणी आईस्क्रीम ठेवीत असतं का फ्रीज मग?
पानकळा? अरे उन्हाळा चालू आहे अजून.
अहो पण आता पा उन्हाळा चालू आहे, पण आता पाऊस येऊ राहिला ना, त्याचे दिवस आले आता.
हा
आता ते आईस्क्रीमचं बंद झालं.
बंद झालं.
तुम्हाला काय वाटलं, माझ्या भावाची गाडी चालू होती आईस्क्रीमला. भावा बहिणीने तुम्हाला काय सांगू, फ्रीज पुरत नव्हतं आमचं, गच फ्रीज भरलेलं राहायचं, इतके आईस्क्रीम आणायचे, भारी भारी फ्लेवर.
<laughs> हा, तर भावांनो बहिणीनो अशी चालू आहे सकाळची गणगण.
हम्म.
हा आहे की नाही?
हम्म. मग हम्म.
तुमचं झालं का चहा पाणी? हा, अक्काच काय चालू आहे? अक्का काय चालू आहे?
बसले.
बसली
चहा देते ना आता.
तिच्या हातात आहे का तोया?
ती देईन ना चहा, मग बसले आता मी.
चहासाठी बसली का?
हा, मग काय.
चहाची वाट पाहत. हा का? <laughs> मी गेलो दोन चार दिवस, मग करमलं का तुम्हाला?
नाही ना, करमलंच नाही बाबा.
तुला रे?
मला तर अजिबात करमलं नाही, पण आता काय असं आहे भावा बहिणीनो, तुम्ही का तुम्ही एक फोन सुद्धा केला नाही घरी.
हा, फोन घरी, घरात फोन आहे का दुसरा?
अहो घरात फोन नाही का वस्तीवर, आपल्या वस्तीवर कितका फोन आहे ना, कोणाच्या फोनवर फोन करायचं आज थोडीच असतं कोणाच्या फोन.
घरात फोन नाही तर फोन कोणाच्या फोनवर फोन करायचा होता मला सांग बरं. हा,
भावा बहिणीनो, नाना भाऊ तुमची हिंडायला गेले का घरचं इसरून जाते बरं का सगळं त्यांना घेऊन.
अरे इसरून जाते म्हणजे मग माय मा गणगण राहती.
अहो तुमच्या माग गणगण राहते हे मान्य आहे मला, पण मग तुम्ही घरी निदान फोन करून पाहायचं, अरे पाऊस आला का, गायांचं दूध काढलं का, लाईट आहे का नाही.
हा,
हा
अरे फोनच नाही घरी कोणाकडे, कोणाच्या फोनवर फोन करायचा होता मला सांग बरं.
अरे यार आज कुठं राहते का.
तर भावानं बहिणीनो घरात फोन नाही कोणाचा. हा आहे का नाही रे अक्का?
नाही ना, फोन नाही का घरामध्ये.
आणि मग कोणाच्या फोनवर फोन करायचा होता सांग बरं.
फोन नाही केला मग तिने तो अभी मग करायला पाहिजे नव्हता ना.
माझ्या पोरीच फोन येत होता ना मला दररोज.
हा का?
हा, तिला काळजी फक्त माई,
हम्म.
हा, मग आता पुरीला काळजीच राहते बाबा.
फक्त मुलीलाच काळजी माझी, तीच मला फोन करीत होती.
पुरीला काळजीच राहते.
खरंय खरंय
हा
मग.
खरंय, मग बरोबर आहे ना.
खरं आहे काय? तो केला का फोन?
हा मी सांगत होते तिला करायला फोन, म्हणे का तो केला का, तुम्ही विचारलं काय मम्माकडे जाय बरं घेऊन, मम्मा सांग बोलायचंय मला.
तो केला का फोन? अरे पण मग तो म्हणायचं ना मला बोलायचं पप्पा संग म्हणून.
हा
हा, आहे की नाही काका?
जिकड जिकडं गेला का तिकडे सारखाच होतो भाऊ तो.
हा, घरच्यांना विसरून जाते अहो अक्का ये.
हा, घरच्याचा विचारच नाही करीत.
विचारच नाही करते अजिबात नाही.
काय चालू आहे काय नाही अजिबात नाही.
हा हा.
हा.
हा का?
मग
कोणी जेवलं का उपाशी राहिलं का काय का काय अजिबात नाही.
काहीच नाही.
अरे कोण पोटाला उपाशी राहत असतं का?
नाही राहत का? अजिबात नाही.
नाही, तू उप थांब थांब थांबच तू आता.
हा.
तू उपाशी राहिली का मला सांग बरं?
अहो हा, अक्कल विचारायला आम्ही स्वयंपाक सुद्धा करीत नव्हतो.
उपाशी होती का ही?
अहो भाऊ बहिणी नवा, दाद्या घरी नाही, हे घरी नाही, आमचं लहान पिल्लू आहे का ते गेलेले आहे कोपरगावला, ते पण घरी नाही. आम्ही राहिले काय दोन चार डोके. आम्ही काय करायचं, खिचडी भात कर, कुठं शिळे भाकरी असल्या त्याच्यावरच घे धकून आम्ही स्वयंपाकच करीत नव्हतो.
हा का?
आणि मग जेवशी वाटत नव्हतं म्हणून पहिले ना, म्हणजे जेवणच करूशी वाटत नव्हतं.
ते साय का बरं?
यांचं कसं राहतं, अय काय भाजी करणार आहे तू, मग तुम्ही या म्हणता आणि ती भाजी करू, मग त्यांच्या निमित्तानं आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं काहीतरी जेवण बनवायचं, मग जेवायचं, मग ते वेगळंच वातावरण राहतं. हे घरात नसल्यावर कुठं वातावरण राहतं का? सांगा बरं भावा.
असं का? अरे मी घरात नव्हतो, मग तो मला फोन का म्हणून नाही केला?
मी फोन करायला येत होते मी.
माझ्याकडे तर फोन होता का नाही?
अहो हा, पण
आणि तू दुसऱ्याच्या फोनवरून फोन करायला येत होती, मग तो फोन का नाही केला दुसऱ्याच्या फोनवरून?
अहो मी तिच्या जवळ बसेल होते, पण मी बोलत नव्हते, मी तुमचा आवाज ऐकत होते.
काय मी बोलत नाही रे, मी
पण तुम्ही एकदा सुद्धा म्हणले नाही काय दिव्या तिच्याकडे दे बरं फोन घेऊन जाय बरं तिच्याकडे, तिच्याकडे दे बरं.
कोणाकडं? तिच्याकडे ती आता तू तर म्हणते मी तिथं बसेल होते.
पण तुम्ही म्हणले का का तिच्याकडे दे म्हणून? नाही ना.
मी म्हणायचं काय विषय राहिला तुला?
वा भावा बहिणीनं म्हणजे ध्यानच येत नाही.
तुला माझी
बाहेर गेल्या का का घरच्यांना विसरून जात्या, काही करा काही करा.
अरे तुला माझी जर काळजी आहे ना तर मग तो मला फोन करायचा ना. बसून तिथं बसून राहत होती, पण माझ्या संग फोनवर बोलत नव्हती.
हा.
हा
पण तुम्ही एकदा तरी म्हणले का का अरे दिव्या तिच्याकडे दे बरं फोन?
कोणाकडं? तू तिथं बसेलच होती ना, मग तो बोलायचंच ना.
काय
तू फोन करायला कोण लईत होत?
अक्का होत्या, मी होते का? अक्का आपण बसेल नव्हतं राहत का?
हा, बोलत होते ना.
सांगा बरं पटकन, बोला ना.
हा
हा, आपण बसेल नव्हतं राहत का दिव्याजवळ?
मग ब बसेल राहायचं पण मग तो म्हणतच नव्हता नाही अक्का कशी काय आहे, आमकं कसं काय आहे.
हा, अक्का कुठं आहे का, ती कुठं आहे का, दादा कुठं आहे का, तुम्ही कुठं?
अरे मला सारे हवाय तिसरे ए गप, तिसऱ्या दिवशी तर माग आलो मी.
गप गप काय?
हा?
अहो तिसऱ्या दिवशी येऊ नाही तर त्याच दिवशी येऊ, पण तुम्ही फोन केल्यावर विचारायला पाहिजे होतं, अक्का काय करते का, तू काय करती का, दादा कुठं आहे का, गायांचे काम आवरले का, काही का काही.
अरे पण तू कुठं विचारलं मला?
माझी मुलगी बस विचारित होती तुमच्या संग.
मुलगी, माझी मुलगी,
अहो तुमची काय, अहो सगळं
तिला काळजी होती माझी, तिने विचारलं. तो विचारलं का?
हं?
तो विचारलं का?
मी विचारायला सांगत होते तिला, मी ऐकून विचार विचार
काय विचार विचार म्हणत होती
तब्येत बरी का, कुठपर्यंत गेले, काय करते, जेवण केलं का, नाश्ता केला का, चहा घेतला का, मी विचारायला येत होती तिला.
हा का?
विचारा बरं तिला.
हा का?
अ
दादा आले.
अरे चला घरात तमाशा सकाळी सकाळी.
हा
अरे दिवस तर उगून द्या.
दादा बा दोन तीन दिवस गेले, आपल्याला फोन तर केला यांनी.
नाही, मला काय म्हणायचं, सकाळी सकाळी तमाशा चालला.
तमाशा नाही त्यो.
हा, तमाशा नाही तो. काय चाललाय मग हे सकाळी सकाळी रामपाड्यात? अरे
तर भावांनो बहिणीनं, मी गे ना आलो गेलो ना तिकडं तर घरी कोणालाच करमलं नाही बरं का. त्याच्यामुळे ही सगळी मला बडबड चालू आहे. तसं काही नाही. अं, तुम्हाला देणार का दादा मग?
आम्हाला काय घेणे, तुला आमचं घेणं नाही, तुला काय घेणे आम्हाला?
असं का?
हा,
अहो दादा, ते हिंडायला गेल्या घरच्या माणसाला विसरून जाते.
होय दादा.
आणि दादा आपल्याला एक फोन तर केला का त्यांनी, विचारला का आपल्याला?
आम्ही कुठे गेला असत, किती लांब असं अजून, पाऊस पाणी आहे का, अमकं आहे का?
हा, आपणच आपणच काळजी करायची त्यांची फक्त. हं?
अरे फोन नाही घरी, फोन कोणाच्या फोनवर फोन करायचा होता सांग बरं? कोणाच्या फोनवर फोन करायचा म्हणून?
कोणाच्या फोनवर?
तुम्ही केला का मला फोन? तुम तुम्हाला लेकराची काळजी होती ना, तुम्ही केला का मला फोन?
तुला हा हा कोणाला?
मला हा तुम्ही केला का मला फोन सांगा बरं?
तुला काय फोन करायचे?
का मग म्या म्या काय फोन करायचं तुम्हाला?
तू जातो, आम्हाला काही विचारून जातच नाही.
विचारून जात नाही. तुम्हाला माहित नव्हतं का मी जाणार आहे म्हणून? हा आहे का नाही मग सांगा बरं. हा मी आलो भो तिकडून तर सगळे माय संग निस्ते भांडू राहिले. हा
बरोबर आहे ना मग, बरोबर आहे.
ते येईन ना त्याच्यात सकाळी सकाळी भांडणं.
काय सगळे सगळे भांडणे त्यांना.
सकाळी सकाळी भांडण बरोबर आहे ना मग. तुम्ही जर कोणाला असं फोनच करते नाही, बोलती नाही, काय चाललं काय नाही, पाऊस आला का, वावर किती के गवत, म्हणजे वावरात गवत काढून झालं का, का घास कापून झाला का?
हा वावर किती घे?
हा
अरे मला कोणा फोन नाही केला, मी कोणाला फोन नाही केला.
हा बस आम्ही करीत होतो तुम्हाला फोन.
त्याला काय घेणं आहे वावराचं? त्याला फक्त फिरायला सांगा.
हा हा पॉईंट आहे, पॉईंट आहे दादा, पॉईंट आहे. मी तुमच्या बाजूने आहे शंभर टक्के, एकशे आणि एक टक्का मी दादाच्या बाजूने आहे.
हा का?
हा.
त्याला वावराचं काय घेणं आहे?
बर बर.
तो इंद्र म्हटले काय खोट आहे.
काय?
उन्हाळ्यात लग्न खातो आणि पानकाळी शेती पाहतो.
नांगरायला ट्रॅक्टरवाला पाहतो.
तर वर जाते निघून बसले तसे.
हा,
हा का?
हा,
वरून शेतीत दम नाही.
तर भावांनो बहिणीनो, अशी आमची सकाळची सुरुवात झाली आज. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नक्की कमेंट करून सांगा. हां, सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
म्हातारं म्हातारं सगळीच बडबड करतं.
राम राम.